नमस्कार मैत्रिणींनो, तर आज डब्यासाठी करणार आहोत शेपूची भाजी, ज्यासाठी पॉलिशची मुगाची डाळ मी घेतलेली आहे, कारण पाठीची मुगाची डाळ लवकर शिजणार नाही. तर बघा, शेपू घेतलेला आहे हिरवा, छान बारीक चिरून घ्यायचा आहे, धुवून धुवून चिरायचा आहे. त्यानंतर मुगाची डाळ जी आहे ते एकदम कोरडी होते भिजून, त्यासाठी मी शिजवून घेत असते. थोडीशी कमी शिजवलेली डाळ मी वापरते या भाजीसाठी. तर बघा, छान धुवून मुगाची डाळ एकीकडे शिजवून घेणार आहे. त्यानंतर दोन मिरच्या, लसणाच्या पाकळ्या आणि काही मसाले. मुगाची डाळ छान शिजून झालेली आहे. त्यानंतर आपण मोहरी आणि जिऱ्यांची फोडणी घालून हा जो लसूण आणि मिरची आहे ती गुलाबी रंगावरती परतून घेणार आहोत. शेपू बारीक चिरून झालेला आहे. त्यानंतर एक पळी तेल घेतलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये फोडणी घालून घेतलेली आणि लसूण आणि मिरची परतून घेतली. त्यानंतर यात शेपू आणि मुगाची डाळ घालून वाफ येऊ दिली. हळद आणि मीठ टाकून साधी तसेच तिखट टाकून तिखट भाजी बनवली. तर तुम्हाला आवडल्यास नक्की करा.